Hello students, welcome to our channel Maharashtra Media. मी ऋतुजा लावरे तुमचे Maharashtra Media या आमच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर आज आपण इयत्ता 9वीची गणिताची चाचणी क्रमांक 1 घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया आपण. त्यासाठी एकूण गुण आहे 15. तर त्यातला प्रश्न पहिला आहे आपला, खालील बहुपर्यायी प्रश्नांच्या दिलेल्या उत्तरांपैकी अचूक पर्याय निवडा. तर 4 गुणासाठी दिलेले आहे आपल्याला हे. तर बघा, पहिला आहे खालीलपैकी टिंबटिंब ही अपरिमेय संख्या आहे. तर तुम्ही जर निरीक्षण केलं तर इथे तुम्हाला कंसात 2 ही काय दिसेल, अपरिमेय संख्या दिसेल. त्यानंतर पुढचा आहे त्रिकोणाचे दोन कोन अनुक्रमे 40 डिग्री व 30 डिग्री व 40 डिग्री असतील तर तिसऱ्या कोनाचे माप काढा. तर बघा, जर आपण बघितलं तर त्रिकोण किती किती डिग्रीचा असतो आपला, 180 डिग्रीचा असतो, 180 डिग्रीचा. तर बघा 180 आणि आपण जर यातून 30 आणि 40 किती होतात 70, आणि 180 मधून आपण जर 70 वजा केले तर 70 किती उरतात खाली 110, म्हणजे आपलं उत्तर काय आहे 110. तर बघा इथे 110 उत्तर आहे. त्यानंतर पुढचं बघितलं आपण तर काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेल्या मध्यगेची लांबी कर्णाच्या लांबीच्या टिंबटिंब असते. काटकोन त्रिकोणात कर्णावर काढलेल्या मध्यगेची लांबी कर्णाच्या लांबीच्या किती असते, निम्मी असते, ऑप्शन डी. खालील संख्यांची तुलना करून चौकटीत योग्य ते चिन्ह लिहा. तर बघा आपण जर तिरकस गुणाकार केला ह्यांचा तर 7 त्रिक किती होतात, 21 होतात, 7 त्रिक 21 होतात आणि 5 दुने 10, 5 दुने 10 होतात. मग 21 ही मोठी आहे, 21 ही मोठी आहे म्हणजेच आपलं उत्तर कोणतं बरोबर असणार आहे, B, option B is correct option. Okay, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न दुसरा सोडवा. पहिला आहे 16/3 ही संख्या दशांश रूपात लिहा. तर आपल्याला दशांश रूपात लिहायचे आहे. तर सर्वप्रथम आपल्याला हे सोडवावे लागणार आहे गणित.
ओय मी चली.
तर सर्वप्रथम आपल्याला यांचं काय करायचं आहे, गणित हे सोडवायचं आहे. तर बघा आपण जर
आता ऋतू वॅक्सिन कशी घेऊ? जाता कितपर्यंत? नाही जात राहू आता.
तर इथे काय येईल,
ते पप्पा असे मागून नेतात पटकन घेऊन घेऊन.
3 5 15, खाली काय उरले 1, दशांश 0, 3 त्रिक 9, परत 1 उरला, परत वरून घेतला 0, 3 त्रिक 9, अशा प्रकारे 3 3 3 असे पुढे वाढत जातात. म्हणजेच आपण याचं उत्तर असं लिहू शकतो 5 पॉईंट 3 बार. अशा प्रकारे हे आपण उत्तर लिहू शकतो याचं, 3 बार. ठीक आहे, त्यानंतर जाऊया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे दुसरा, सोबतच्या आकृतीवरून M triangle ABD काढा. तर बघा आपल्याला ही आकृती दिलेली आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, स्मॉल एम ट्रायंगल त्रिकोण ABD आपल्याला हा काढायचा आहे. कोणता काढायचा आहे? A B आणि D हा काढायचा आहे. हे माहीत आहे आपल्याला किती आहे हे 50 आणि हा 70 आहे. पण आपल्याला म्हणजे BAC माहीत आहे, ACB हा पण माहीत आहे, पण आपल्याला ABD काढायचा आहे. तर आपण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मी इथे उत्तर लिहिलेलं आहे. ट्रायंगल ABD हा ट्रायंगल ABC चा बाह्यकोन आहे. ट्रायंगल ABD हा ABC चा काय आहे? बाह्यकोन आहे. मग त्रिकोणाच्या बाह्यकोनाच्या गुणधर्माने आपण काय केलं, माप त्रिकोण ABD बरोबर काय केलं, 70 अधिक 50 केले, मग बरोबर काय आलं 120 डिग्री. अशा प्रकारे आपण काढली आहे. सॉरी, याचा आन्सर इथे लिहायचं होतं आपल्याला, मी वर लिहिलं. त्यानंतर जाऊया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, 5 व 3 या दोन्ही संख्यांनी निशेष भाग जाईल अशी एक संख्या लिहा. 5 व 3 या दोन्ही संख्यांनी निशेष भाग जाईल अशी एक संख्या लिहायची. अशी संख्या लिहायची, एकच संख्या की ज्या संख्येला 5 आणि 3 या दोन्ही संख्यांनी काय जाईल, भाग जाईल. तर बघा कोणती संख्या आहे ती आपण लिहूया. तर अशी कोणती संख्या आहे जिने भाग जातो? तर बघा आपण जर 15 घेतले, 15, तर 15ला 5ने पण भाग जातो. 5 त्रिक 15 आणि 3 पाचे 15. त्यानंतर आपण घेतली 30, तर 30ला 3ने पण भाग जातो आणि 5ने पण भाग जातो. अशा प्रकारे आपण एक संख्या, दोन संख्या घेतल्या. अजून भरपूर संख्या आहेत की ज्याने 5 व 3ने काय जातो, भाग जातो. तर त्यानंतर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, सोडवा. तर पहिला आहे संख्या रेषेवर इन रूट 2 ही संख्या दाखवा. कंस, सॉरी कंस नाही, स्क्वेअर रूटमध्ये आपल्याला काय दाखवलेलं आहे, रूटमध्ये काय दाखवलेलं आहे, ही संख्या दाखवलेली आहे, दोन्ही संख्या. मग आपल्याला काय करायचं आहे, ही संख्या रेषेवर लिहायची आहे. तर आपण कशी लिहिणार, तर बघा, तर तुम्ही बघू शकता मी इथे एक संख्या रेष काढलेली आहे. मी इथे नंबर पण दिले 0 0 1 2 3 आणि इकडे दिले -1, -1, -2, -3. तर अशा प्रकारे मी दिला आहे. मग मी इथे काय केलं, एका सेंटीमीटरवरून मी एक वर सरळ 1 सेंटीमीटरची रेष ओढली आणि त्यानंतर ती शून्याला जोडवून घेतली. तर अशा प्रकारे हा एक त्रिकोण तयार झाला. तर त्रिकोण तयार झाल्यानंतर आपण काय केलं, आता हा किती डिग्रीचा असणार आहे त्रिकोण, 90 डिग्रीचा, हे तर आपल्याला माहीतच आहे.
तर तुम्ही बघू शकता मी इथे गणित लिहिलेलं आहे. मी इथे एक रेष मारते, हे आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर बघा इथून इतकं हे या प्रश्नाचं उत्तर आहे. तर बघा मी इथे पहिले काय केली, संख्या रेष ओढली, त्यानंतर इकडे -1 -2 -3 आणि इकडे -1 -2 ते सॉरी 1 2 3 अशा प्रकारे केलं. त्यानंतर 1 सेंटीमीटर बरोबर एक मी सरळ रेषवर ओढली आणि शून्याला काय मी जोडून घेतली. नंतर काय केलं मी त्याला नावं दिली ए बी आणि सी अशा प्रकारे नावं दिली. त्यानंतर मग काय केलं मी BC perpendicular AB काढला, म्हणजे BC perpendicular म्हणजे हा आणि AB काढला अशा प्रकारे. तर मग BC बरोबर 1 एकक आला, BC बरोबर 1 एकक आला. मग काटकोन त्रिकोण इथे काय आहे, इथे आहे त्रिकोण. काटकोन त्रिकोण ABC मध्ये पायथागोरसच्या प्रमेयाने OC square बरोबर AB square plus BC square, म्हणजे OC square बरोबर AB square म्हणजे OC कुठे गेला हा OC square, आपण याला OC square म्हणूया, हा वाला OC square बरोबर आपल्याला काढायचा आहे तो AB square म्हणजे काय, AB square बरोबर BC square. मग काय केलं, 1चा स्क्वेअर प्लस 1चा स्क्वेअर, कारण हे आपल्याला माहिती आहे 1 सेंटीमीटर आहे आणि वर आपण तशीच 1 सेंटीमीटर एक लाईन ओढली होती. मग अशा प्रकारे एक स्क्वेअर प्लस एक स्क्वेअर म्हणजे 1 बरोबर 1 प्लस 1, 1 अधिक बरोबर 1 अधिक 1 किती झाले 2. मग अशा प्रकारे OC square बरोबर 2 झाले. मग OC बरोबर काय होणार, यामध्ये येणार स्क्वेअरमध्ये येणार 2. अशा प्रकारे याचा आन्सर आपण काढलं. त्यानंतर जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे आपला, काटकोन त्रिकोणाच्या दोन लघु कोनांची मापे y व 2y आहेत, तर त्या दोन कोनांची मापे काढा. काटकोन त्रिकोणाच्या दोन लघु कोनांची मापे y व 2y आहेत, तर त्या दोन कोनांची मापे काढायला लावली आपल्याला, तर आपण काढूया. तर बघा मी इथे त्रिकोण काढलेला आहे आणि आपल्याला माहिती आहे त्रिकोणांच्या तिन्ही कोनांची बेरीज किती येते, 180 येते. तर हे किती 90 आणि ही 90. तर बघा मी इथे उत्तर लिहिलेलं आहे. तर बघा सुरुवातीला काय, काटकोन त्रिकोणाचे लघुकोन परस्परांचे कोटिकोन असतात, हे तर आपल्याला माहीतच आहे. मग y अधिक 2y बरोबर 90, आपण 90 घेतलं. त्यानंतर 3y बरोबर म्हणजेच y आणि 2y मिळून किती झाले 3y. मग 3y बरोबर 90. मग y बरोबर 90 हा इकडे मल्टिप्लाय आहे गुणाकाराला, तिकडे गेल्यावर भागाकार. मग 3 90 भागिले 3 म्हणजेच 3 3 90ला भाग दिला म्हणजेच 9 3 1 3 3 2 6 3 3 10 3 10 3 त्रिक 9 आणि 0 अशी 0. तर अशा प्रकारे किती आलं, y बरोबर 30 डिग्री आलं.
त्यानंतर त्या लघुकोणांची मापे वाय बरोबर 30 आहे, वाय बरोबर 30 आहे, मग 2 वाय बरोबर किती असणार, मग 2 वायची काढायची आपल्याला. काय विचारले, त्या दोन कोणांची मापे काढा, मग 30 गुणिले 2 केले तर 60. मग अशा प्रकारे आपलं आलं दोन कोणाची मापे केली किती आली 60 अंश. तर तुम्हाला समजलंच असेल. तुम्ही हे तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, ॲज it is असं जसेचं तसं लिहून घ्या. फक्त हे जे आहे मला इथे जागा नव्हती त्यामुळे मी इथे लिहिलं आहे, तर तुम्ही त्याच्या खालीच लिहायचं आहे. त्यानंतर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे आपण. आपला पुढचा प्रश्न आहे, इथे आपल्याला एक आकृती दिसतीये आणि काय सांगितलंय त्यांनी, तर आकृतीत रेषा एल काय दिसती, पॅरलल आहे, समांतर रेषा माप असून रेषा एन ही छेदिका आहे. बघा आकृतीत रेषा एल जी आहे, बघा एल दिसती, ही एल जी रेषा आहे ती समांतर रेषा आहे कशाला, एम ला. बघा हे सारख्याच आहे, पॅरलल म्हणतो आपण त्यांना इंग्लिशमधने, आणि इथे काय समांतर म्हणूया आपण मराठीत, समांतरच म्हणत असतील, माझं इंग्लिश परफेक्ट आहे. तर बघा आकृतीत रेषा एल आणि एम हे काय आहे, एकमेकांना समांतर रेषा आहे. बघा दिसतंय तुम्हाला समांतर रेषा आहे ह्या, आणि रेषा एन ही छेदिका आहे आणि एननी काय केलेलं आहे, ह्या दोघींना पण काय केलेलं आहे, छेदलेलं आहे. तर मग पहिलं दिलंय त्यांनी प्रश्न विचारलाय, एम म्हणजेच माप त्रिकोण ए म्हणजे स्मॉल ए बरोबर 40 डिग्री असेल तर माप त्रिकोण बी बरोबर किती डिग्री असेल. तर बघा इथे काय सांगितलंय, ए दिलेला आहे, म्हणजे ए हे बघा हा सांगितलाय त्यांनी, किती दिलाय त्यांनी 40 अंश आहे, 40 डिग्री सेल्सिअस आहे, सेल्सिअस नाही सॉरी टेम्परेचर नाही ते 40 डिग्री आहे. तर आपल्याला बी विचारलाय त्यांनी, जर हा 40 असेल तर हा किती असेल बरं, तर मग आपल्याला त्यांनी तो विचारलेला आहे. तर बघा आपण त्याचं उत्तर काढूया. तर आपण पहिला प्रश्न सोडवलेला आहे, माप कोन ए बरोबर 40 अंश 40 डिग्री आहे, तर कोन ए बरोबर कोन बी म्हणजेच हे दोघं कोन आहेत, कोन ए हा जो दिसतोय तुम्हाला, हा जो दिसतोय कोन ए आणि हा जो दिसतोय कोन बी, हे दोघं काय आहेत, संगत कोन आहेत. मग देअरफोर माप कोन बी बरोबर माप कोन ए बरोबर 40 आहे, म्हणजेच माप कोन बी बरोबर काय असणार, 40च असणार, कारण हे दोघं काय आहेत, संगत कोन आहेत.
एक काम करा ना, मी याच्यावरती वाटलंच तर मी
तर दुसरा आहे, दुसरा प्रश्न आपला,
कारण मॅथच्या होतं.
मला दे घरी, मी करून आणेन.
नाही, मी करून आणते फक्त मला आहे ना प्रिंट मारून द्या, माझी विकासाची आहे ना.
दुसरा प्रश्न आहे <clears throat> त्यात काय विचारलेलं आहे, माप कोन बी व माप कोन सी कोणत्या प्रकारच्या कोणांची जोडी आहे ते लिहा.
ते पेजेस आहे ना, पेजेस चुकलेले आहे.
बघा माप कोन बी व माप कोन सी हे काय आहेत,
नंबर आहे ना, पेज नंबरच चुकलेले आहे.
नाही, ही जी तुम्ही मगाशी काढली ना ती चाचणी चुकीची दिली.
व्युत्क्रम कोन आहेत, व्युत्क्रम कोन आहेत.
मी गेली तिकडून आता ही तुम्ही टेम्पलेट काढली, पहिला टेम्पलेट काढला तर त्याच्यामध्ये फक्त चाचणी शोधून ही नाही का आपण मग तू आहे ना एक नंबर सांग त्याचा.
ओके, माप कोन ए बी आणि सी, माप कोन बी आणि हा जो आहे सी, हे कोण आहेत? व्युत्क्रम कोन आहेत एकमेकांचे. तर माप कोन सी बरोबर काय आहे?
हा, तू आहे ना एक नंबर
40. माप कोन सी बरोबर काय आहे?
कॉपी करायचंय.
40च येणार, कारण संगत कोन आहेत हे सुद्धा.
म्हणजे मग मी हा बनवून आणून पण मग तो मध्ये सेतू अभ्यासमध्ये राहतो.
तर त्यामुळे हे जसे 40 आहे तसंच हे माप कोन सी पण काय असणार? 40.
माईक आहे का?
तर अशा प्रकारे आपला चौथा प्रश्न आहे, हा
बरं,
जाऊ राहू दे, मध्ये पेस्ट करून द्या, घेईन मी ते.
शेवटचा प्रश्न आहे, हा आपला शेवटचा प्रश्न आहे.
हा, होईल ना, फोल्डर मध्ये करते ना.
तर त्रिकोण ABC मध्ये, तर बघा ABC, आपण त्रिकोण ABC काढूया. A B आणि C. त्रिकोण ABC मध्ये आता हा काय घेतला आपण? त्रिकोण घेतला. तर या त्रिकोण ABC मध्ये BD हा बाजू AC वरील शिरोलंब आहे, तर माप कोन ABD बरोबर किती? तर बघा BD हा बाजू AC वरील शिरोलंब आहे. BD हे बघा हा जो आहे BD तो काय आहे?
हा, जा ना, जा ना, पप्पा आले असेल तर जा.
AC वरील काय आहे? शिरोलंब आहे. बघा ही जी BD आहे त्याचा काय शिरोलंब आहे, हा परपेंडिक्युलर म्हणतो आपण त्याला, शिरोलंब आहे. तर माप कोन ABD बरोबर किती? तर मग त्यांनी विचारलेला आहे ABD विचारलेला आहे. मग आपल्याला हा काढायचा आहे. मी हा वेगळ्या रंगात दाखवते. आपल्याला हा काढायचा आहे A B आणि D. अशा प्रकारे हा आपल्याला काढायचा सर्वप्रथम हा आपला प्रश्न पहिला आहे. तर काढूया आपण. तर बघा पहिला आहे आपला BD हा बाजू AC वरील शिरोलंब आहे, तर माप कोन ABD बरोबर किती? तर आपण बघितलं सर्वप्रथम BD हा AC वरील शिरोलंब आहे. BD हा AC वरील शिरोलंब आहे. शिरोलंब असणं म्हणजे इथे काय येणार? इथे येणार 90 अंश, इथे पण 90 अंश येणार, 90 डिग्री. तर मग माप D बरोबर 90 डिग्री आहे. माप D कुठे आहे? D हा जो आहे तो किती आहे? 90 डिग्री आहे. मग माप कोन ABD बरोबर पण 90च येणार. माप ABD बरोबर किती येणार? 90 येणार. अशा प्रकारे. त्यानंतर पुढचा आहे आपला AN ही बाजू BC वर काढलेली मध्यगा आहे. AN, A आणि N, बघा ही AN ही जी बाजू आहे ती काय आहे? BC वर काढलेली, BC वर काढलेली काय आहे? मध्यगा आहे. मध्यगा म्हणजे मध्यरेषा आहे. जर BN बरोबर 5 असेल, जर BN बघा हे BN बरोबर 5 दिले आपल्याला, तर BC बरोबर किती? जर BN बरोबर 5 सेंटीमीटर दिलं आहे आपल्याला त्यांनी, तर BC बरोबर किती विचारलेलं आहे, म्हणजेच B आणि C बरोबर किती. तर आपण सोडवूया हे प्रश्नाचं उत्तर. तर तुम्ही बघू शकता मी इथे लिहिलं आहे BN ही मध्यगा आहे. तर बघा BN ही मध्यगा आहे, N हा बाजू BC चा मध्यबिंदू आहे, N हा काय आहे, मध्यबिंदू आहे. तर आपण येथे लिहिलेलं आहे BN हा जो BN आहे बरोबर NC, NC बरोबर 1/2 BC, म्हणजे BC च्या काय आहे हा अर्धा आहे, हाफ आहे.
मॅडम, ऑनलाईन करायला option नाही का आपल्याला?
5 बरोबर 1/2 BC, मग BC बरोबर 5 गुणिले 2 म्हणजेच 10, अशा प्रकारे आपले उत्तर आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली इयत्ता 9वीची चाचणी क्रमांक 2, चाचणी क्रमांक 1 ही संपलेली आहे. Thank you.